तर मित्रांनो, <clears throat> मी आत्ता उठलो आहे, जस्ट आत्ता उठलो आहे. अजून आपल्याला आंघोळ करायची, नाश्ता करायचं, सगळं करायचं आहे. पण आपल्याकडनं एक झाली आहे चुकी की मी चार्जर विसरलो आहे मामाच्या इथं आणि मोबाईलला नाही चार्जिंग, दुसरा चार्जर तर बसत नाही ॲपलला. त्यामुळे आता काय करावं, डोकं चालना माझं. दीदीला फोन केला होता, ती आज येणार आहे, बघू ती चार्जर आणून. आजचा व्लॉग तर तुम्ही बघाच, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तर माझं झालं आहे आवरून, आता लागले भूक. आता दाखवतो आपल्याला दिवसभरात काय काय होणार आहे काय नाही. घरात तर कोण नाही, घरचे गेलेत बाहेर. दीदी आज येणार आहे आपला चार्जर घेऊन, कारण की आपला चार्जर तर राहिलेला मामाकडं. काम पण काय नाही घरात आज, बोटाला लागले त्यामुळे काय करता पण येत नाही आपल्याला. बघू, दाखवतो, बघत राहा तुम्ही. तर मित्रांनो, लाईट पण गेली आमच्या इथली. लाईट गेला असला बोर होतं ना मला तर, अख्खा अंधार झाला आहे घरात. आता काय सांगू तुम्हाला. लाईट तर लवकर येणार नाही आता, पाच सहा वाजेपर्यंत असं वाटतंय. मला टँक धुवायचा होता, तो पण धु धुतला नाही अजून. बघू संध्याकाळी मासा इथनं उजेड होत होता आत्ता, त्यातनं मी ब्लॉग पडतोय कारण की लाईट नाही आहे. त्यावर तुम्ही ब्लॉग बघत राहा. खिचडी
शाळेतले साबुदाणा खिचडी.
आत्ता नको, चहा दे.
आणि तुमच्या तर नारळ सरांमध्ये भरले नको चहा.
तेव्हा कशी बोलती, काही वाटत का काय बोलती ना.
नाश्ता करायचं तर.
भूक लागली एक तर दुपारी काही खाया,
अरे बाबा तू.
एकतर भात खायला नाही लावला मला.
हो का?
मी म- काय ते
कामाला कधी जाणार सांग पहिले.
हा जातो मी. पेस्ट्री आणणार आहे, खाणार आहे का तू?
किती दिवस? काय?
पेस्ट्री.
पैसे?
एकच आणणार आहे. कितीला आहे बघायचे, आणणार आहे मी थोड्या वेळाने. खाणार आहेस का तू?
हम्म, छान.
हम्म, खाणार आहे. माशांना खायला नव्हतं ना टाकलं सकाळी, नशीब मी टाकलं.
नव्हतं टाकलं. मग काय झालं आता रोज?
आता आपण चहा पिऊयात. जेवायला काय करणार आहे सांग की.
ए थांब जरा, चहा पिऊ दे नाही.
चांगलं कर काहीतरी, वांग बिंग करशील नाही तर. चहा पितोय आता मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
ह्या टायमाला सगळ्यांच्या घरी चहा असतो. का कुठली भाजी लावली? हा वा मित्रांनो, वरण माझ्या आवडीचं, तुम्हाला आवडतं का सांगा.
वरण करणे.
मस्त वरण भात खाऊ दाखवतोच तुम्हाला वरण भात.
हा वरण भात भात खायचं नाही ना.
आता काय दुसरं ते काय मावशीने केलं तर ते करते का?
नाही बाबा,
का ते नाही येत? दे दे येणार आहे, दे देला विचारायचं. दाखवतो तुम्हाला.
तिच्या दिवशी करायचं.
हम्म पोचलोय पेस्ट्रीच्या इथं. दाखवतो पेस्ट्री कुठ कुठली आहे बघा. सगळ्या पेस्ट्री आहे. पेस्ट्री कितीला आहे? पेस्ट्री कितीला आहे? पेस्ट्री कितीला आहे? किती? तीस. कुठली? सगळ्या
वाली थैली हो तो वो देना थोड़ी सी. रोज रखते हैं क्या? नहीं नहीं, एक लीटर वाली. फिर ये गोकुल है क्या? गोकुल दे दो.
बघितलं मित्रांनो किती गर्दी असते आमच्या डायरी. चालायला पण जागा नसते. एक तर गाडीवाल्यांना वाटतं त्यांच्या बापाचा रोड आहे, कशी गाडी चालवतात. एखाद्याच्या अंगावर न गेलं तरी यांना काय वाटत नाही. आता मी व्हिडिओ बनवतोय तरी आज त्यांनी मला बघतायत. त्यांना वाटतंय मला लाज वाटेल, पण मला लाज नाही वाटत. आपल्या रस्ते चाललोय. सकाळपासून सकाळपासून आत्ताशीच बाहेर पडलोय मी. घरातच होतो सकाळपासून. पक्की गर्दी गर्दी सगळीकडनं गर्दी आहे. पण डायरी तर महाशिवरात्रीला आहे, तेव्हा भारी असतं. महाशिवरात्रीला आणि सोबत तेव्हा लय गर्दी असते. हो आमचे एवढे एवढीशे रस्ते झालेत आणि गाड्या एवढ्या झाल्यात. त्यामुळे काय होतं, लोकांना चालायला जागा नाही भेटत. आता घरी पोचल्यावर दाखवतो मी मम्मी काय करते. व्हिडिओ बनत बघत राहावा. दीदी आणि पप्पा किती वाजता येतात आता काय. एकतर माझा चार्जर पण त्यांच्याकडे आहे, एकतर मोबाईलला चार्जिंग नाही. सकाळपासून दुसऱ्याच्या चार्जिंगला चार्जिंग लावतोय मी मोबाईल. एवढी घाण परिस्थिती झाली माझ्या. पोचलोय आता घरी आपण. दाखवतो मम्मी काय करते, बघत राहा तुम्ही. दरवाजा तर उघडाच आहे आमचा बघा, अगरबत्ती लावली आहे म्हणून. पोचलो आपण घरी, केक घेऊन आलोय. दोन पेस्ट्र्या आणल्या. हे बघा, अजून स्वयंपाकाची तयारी करते. काय बोलायचं ह्याच्यावर तुला? डायरेक्ट
तुझ्यासारखं एक काम नसतं.
डायरेक्ट एवढी गर्दी आहे, त्याच्यावर ना काय बोलायचंय तुला?
गर्दी
माणसांना चालायला जागा नाही. खरं तर एवढी असा रोड झाला आणि एवढ्या गाड्या झाल्या. तर मित्रांनो, आपण घरी पोचलोय. मम्मीने माशांना पण खायला टाकले. आता पेस्ट्री आणलेली आपण फोडून खाऊ. लय भूक लागली म्हणून आणली. चहा आणि माझं भागत नाही. दाखवतो तुम्हाला पेस्ट्री कुठली आणली आहे मी, बघत राहा. तर मित्रांनो, आपण पेस्ट्री कापली अर्धी, दोन आणलेल्या, पण मला अख्खी नको होती म्हणून अर्धी मम्मीला दिली, एक ठेवली पप्पांसाठी आणि दिदीसाठी. मस्त आता खाऊन सांगतो तुम्हाला टेस्ट कशी आहे पेस्ट्रीची. तुम्ही खातच असाल, तुम्ही पण या खायला. पेस्ट्री एक नंबर, चॉकलेट फ्लेवर. तशी मला पेस्ट्री आवडत नाही, पण आज असं खाऊशी वाटले मनापासून म्हणून.